सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाकडे जाणाऱ्या मार्गावर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साचले असून या ठिकाणाहून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना कसरत करून वाहन चालवावे लागत आहे. सातारा शहराजवळील महामार्गालगत असलेल्या बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखाली मागील 2 ते 3 वर्षांपासून पाणी साचत आहे. मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सध्या हे पाणी गुडघ्यापर्यंत साचले असून या पाण्यातूनच दुचाकी व चारचाकी वाहन चालवावे लागत आहे. त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात देखील होत असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले. जुनी MIDC Kodoli या ठिकाणाहून येणारे नागरिक या रस्त्याचा वापर करत आहेत. तर येथील सेवा रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणावर पाणी साचले असून या ठिकाणी सेवा रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यात वाहने जाऊ नये यासाठी नागरिकांनी या ठिकाणी दगडे लावून सतर्कतेचा इशारा दिला आहे. दरम्यान संबंधित विभागाकडे वारंवार या रस्त्याची दुरुस्तीची मागणी करून देखील संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सतीश कांबळे यांनी आज बुधवारी 24 जुलै रोजी दुपारी 1 वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
मी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा संघटक सतीश कांबळे. या सामाजिक भवनाकडे रस्ता जाणारा आज 3 दिवस झालं, 3 दिवस झाला आज लॉक आहे आणि अपघात भरपूर होतात आणि सकाळीसुद्धा आज दोन अपघात झालेले आहेत. तरी ह्याची कोण दखल घेत आहे का नाही? वारंवार आम्ही तक्रारी देऊनसुद्धा अजूनसुद्धा शासन याच्यावर काहीसुद्धा हे करत नाही.